हस्तिनापूरच्या नहुष महाराजांच्या पोटी ययातीचा जन्म झाला. ययातीला लहानपणापासूनच फुले खूप आवडायची. तासन तास राजवाड्यातून दिसणाऱ्या सुंदर उद्यानाकडे तो टक लावून पाहत बसायचा. रात्र झाली की ओक्साबोक्सी रडायचा आणि बागेतली सगळी फुले काढून माझ्या मंचकावर आणून ठेव, मगच मी झोपतो, असे दासीला सांगायचा. ही गोष्ट एका दासीकडून दुसरीला, दुसरीकडून तिसरीला, असे करत करत सगळ्यांच्या तोंडी तोच विषय झाला. ययातीच्या आईलाही त्याच्या बोलण्याचे कौतुक वाटले आणि तिने त्याला बाबांच्या पुढे उभे करून म्हटले, आमचा बाळ मोठा कवी होणार ह. तेव्हा त्याचे बाबा तुच्छतेने हसले आणि म्हणाले, कवी होऊन काय मिळणार ययूला? कवी जगातल्या सौंदर्याचे फक्त वर्णनच करू शकतात, पण त्या सगळ्या सुंदर गोष्टींचा मनसोक्त उपभोग फक्त वीर पुरुषच घेऊ शकतात. आपला ययू श्रेष्ठ वीर झाला पाहिजे. आपल्या पूर्वजांपैकी पुरुरवा महाराजांनी उर्वशीसारख्या अप्सरेला आपल्या भजनी लावले होते. मी स्वतः देवांचा पराभव केला आहे. इंद्रपदावर आरूढ होण्याचा आनंद उपभोगला आहे. ही परंपरा ययूने चालवली पाहिजे. ययाती सहा वर्षांचा असतानाची गोष्ट. ययातीच्या आईची कलिका नावाची एक आवडती दासी होती. एकदा ययाती खेळत असताना कलिकेने त्याला अगदी पोटाशी घट्ट धरले. ययाती तिच्या मिठीतून सुटण्याची धडपड करू लागला, पण तिने तिच्या हातांचा विळखा अजूनच घट्ट केला आणि तिच्या छातीशी ययातीचे डोके दाबून धरत म्हणाली, अलीकडे फारच अवखळ झाला तर युवराज. तानेपणी दूध पिताना कलिका हवी होती तुम्हाला, आणि आता पलीकडेच कलिकेची मुलगी अलका उभी होती. तिच्याकडे बोट दाखवत कलिका म्हणाली, या पोटच्या पोरीला वरचं दूध घातले मी, पण तुम्हाला सगळे विसरलात वाटतं. हे सगळं ऐकून ययाती अस्वस्थ झाला. त्याच्या मनात आले, लहान मुलं तर आईचे दूध पितात ना, मग लहानपणी मला या क्षुद्र दासीचे दूध का पाजले असेल? त्याने कलिकेला विचारले, आईने मला दूध का नाही पाजले? कलिका स्तब्ध झाली, पण ययाती रागारागाने ओरडू लागल्यावर ती त्याच्या कानात कुजबुजली की मूल अंगावर पाजले की बायकांचं रूप कोमेजते असे म्हणतात. कलिकेच्या बोलण्याचा अर्थ त्यावेळेला ययातीला समजला नाही, पण आपल्या हक्काचे काहीतरी आपल्यापासून हिरावून घेतले आहे आणि तेही प्रत्यक्ष जन्मदात्या आईने, हे मात्र त्याला कळले आणि जाणून बुजून पहिल्यांदा तो त्या दिवशी आईवर रागवला. दिवसभर तिच्याशी अबोला धरला. बागेत फिरायला चल म्हणून आईने हात धरला तर तोही त्याने झिडकारला. त्या रात्री ययातीच्या मंचकापाशी येऊन त्याची आई त्याला बाळराजा, ययू असे म्हणून हाक मारू लागली, पण जागे असूनही ययातीने तिला ओ दिली नाही. पण थोड्या वेळाने आईचे गरम अश्रू गालावर पडताच ययाती विरघळला. त्याने याआधी आईला असे कधीच रडताना बघितले नव्हते. ययातीने तिच्या गळ्याला मिठी मारून तिला काय झाले म्हणून विचारले. तिने ययातीला घट्ट पोटाशी धरले आणि म्हणाली, माझ्या गळ्याची शपथ आहे तुला, तू मला सोडून कुठेही जायचे नाहीस. आईच्या डोळ्यातले अश्रू पुसत ययाती आईला म्हणाला, नाही, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. पण आईला ही भीती का वाटावी हे त्याला समजत नव्हते. ययातीने पुन्हा पुन्हा खोदून खोदून विचारल्यावर आई म्हणाली, ही गोष्ट तो खूप मोठा झाल्यावर ती त्याला सांगणार होती. पण आज तो तिच्यावर रुसला, उद्या रागवेल आणि परवा डोक्यात राग घालून निघून जाईल. तो गेला तसा. एवढे बोलून आई थांबली. ययातीने विचारले, तो कोण? आई म्हणाली, तुझा मोठा भाऊ. हे ऐकून मधमाशांचे मोहळ उठावे तसे अनेक प्रश्न ययातीच्या मनात येऊ लागले. मला मोठा भाऊ आहे? तो कुठे आहे? काय करतो? आईला भेटायला तो का येत नाही? शेवटी भीत भीतच ययातीने आईला त्याच्याबद्दल विचारायला सुरुवात केली. आई सांगू लागली, त्याचे नाव यती. ययाती व्हायच्या आधी वर्ष दीड वर्ष तो निघून गेला, अगदी एकटा, ऐन मध्यरात्री, तिला काहीही न सांगता निघून गेला. हे सांगताना ययातीच्या आईचा स्वर व्याकुळ झाला. आई पुढे सांगू लागली, एके दिवशी एका अरण्यात ती यतीला एका महर्षींच्या दर्शनाला घेऊन गेली होती. लग्नानंतर अनेक वर्ष तिला मूलबाळ होत नसल्याने ययातीचे आई बाबा या महर्षींच्या आश्रमात जाऊन राहिले होते. त्यांच्या आशीर्वादानेच तिला यती झाला होता आणि म्हणून दरवर्षी यतीच्या वाढदिवसाला ती त्याला घेऊन त्या ऋषींच्या दर्शनाला जायची. त्या दिवशी आश्रमातून परत येताना यतीचे मन स्थिर नाही हे तिला जाणवले. यती तिथेच राहायचा हट्ट धरून बसला होता. त्यामुळे आई त्याच्यावर रागवली. नाही नाही ते बोलली आणि जवळजवळ ओढत ओढतच त्याला घेऊन आली. त्याच्या रुसव्या फुगव्याकडे, त्याला काय हवे आहे याकडे तिने लक्ष दिले नाही. ययातीने आईला विचारले की यतीला काय हवे होते? आई म्हणाली, तिला अजूनही नीट कळले नाहीये, पण यतीला देवधर्माचा फार नाद होता. तो खेळ सुद्धा विचित्र खेळायचा. कुठल्या तरी दगडाचा देव करायचा आणि दासीने आणलेली ताजी फुले त्याला वाहायचा. कसली तरी दाढी लावून ऋषी होण्यात, समाधी लावून डोळे मिटून बसण्यात त्याला आनंद वाटायचा. दोन्ही कुळातलं राजेपण त्याच्या रक्तात उतरले नव्हते. राजसभेत सशासारखा तो सगळीकडे भीत भीत पाहत राहायचा. पण कोणी योगी, तपस्वी, संन्यासी राजवाड्यात आला की मग मात्र त्याची गट्टी जमायची. आम्ही त्याला खूप खूप शोधला, पण माझा यती. एवढे बोलून आई रडू लागली. रडता रडता ययातीला म्हणाली, यती तुझ्या एवढा होता तेव्हा पहिल्यांदा तिच्यावर रागवला होता. त्या रुसव्याकडे तिने लक्ष दिले नव्हते. पण आज ययातीचा रुसवा पाहून ती घाबरली आणि जे लहानपणी त्याच्या कानावर पडू नये म्हणून त्या दोघांनी धडपड केली होती ते या भीतीमुळे ती आज बोलून गेली. तिला वाटले ययू पण यतीसारखाच तिला सोडून गेला तर. ययातीला सुद्धा हे सगळे ऐकून वाईट वाटले.
त्याने आईला वचन दिले की तो यतीसारखा तिला सोडून कधीही जाणार नाही, तिला दुःख होईल असे कधीही वागणार नाही, तो कधीही संन्यासी होणार नाही. त्या रात्री ययातीला शांत अशी झोप लागलीच नाही. कधी ना कधी आपण यतीला शोधून काढू आणि आईच्या भेटीला घेऊन येऊ. तू मोठा भाऊ आहेस, हे सगळे राज्य तुझेच आहे असे त्याला म्हणू, असे विचार ययातीच्या मनात येऊ लागले. ययाती आता सहा वर्षांचा झाला असल्याने राजपुत्र म्हणून त्याने अनेक कला आणि विद्या शिकणे आवश्यक होते. त्यासाठी बाबांनी अनेक गुरूंना नेमले. पुढच्या सात आठ वर्षात कितीतरी गुरूंनी, मित्रांनी, ग्रंथांनी ययातीच्या शरीराला आणि मनाला आकार दिला. मल्लविद्या, धनुर्विद्या, अश्वारोहण, युद्धकला या सर्वात ययातीने कौशल्य संपादन केले. ययाती आता चौदा वर्षांचा झाला होता. त्याच्या आईला ययाती ही यतीसारखा कुठेतरी नाहीसा होईल याची भीती वाटत होती. त्यामुळे तिने त्याच्याकडे त्याच्या लग्नाचा विषय काढला. पण ययातीचे पंजोबा पुरुरवा खूप पराक्रमी होते. उर्वशीचे हरण करणाऱ्या राक्षसाचा पराभव करून त्यांनी तिला आपले पत्नीपद दिले होते. गंधर्व लोकातून यज्ञक्रियेसाठी त्यांनी तीन अग्नींचे मंदिर हस्तिनापुरात आणले होते. ययातीच्या वडिलांनी नहुष महाराजांनी सुद्धा दस्यूंचा संहार करून ऋषींना अभय दिले होते. पुढे देवांचा पराभव करून त्यांनी इंद्रपद सुद्धा जिंकले होते. आपल्या पंजोबा, आजोबा आणि वडिलांप्रमाणेच काहीतरी अद्भुत करून दाखवण्याची त्याची इच्छा होती. त्यामुळे ययातीने आईला समजावले की तो वीर होणार आहे, संन्यासी नाही. पुढे आईने त्याला सांगितले की त्याच्या जन्माच्या वेळी एका मोठ्या ज्योतिषाने त्याचे भविष्य सांगितले होते की हा मुलगा मोठा भाग्यवान आहे, तो राजा होईल, सर्व प्रकारची सुखे त्याला लाभतील, पण तो सुखी मात्र होणार नाही. त्या ज्योतिषाचे ते वेडगळ भविष्य ऐकून ययाती हसू लागला. शेवटी आईला समजावत म्हणाला की तो पुढे जाऊन एक सोडून शंभर बायका करेल, पण आज त्याला तहान लागली आहे ती प्रेमाची नाही तर पराक्रमाची आहे. लवकरच देवांचे आणि राक्षसांचे युद्ध सुरू होणार आहे आणि त्याला सुद्धा या युद्धात सामील व्हायचे आहे. तो म्हणाला, हवं तर बाबांनी अश्वमेध करू देत, मी अश्वमेधाच्या घोड्यावर साऱ्या आर्यवर्तात फिरेन, शेकडो वीरांचा पराभव करून परत येईन आणि मगच लग्नाचा विचार करेन. ययातीचे म्हणणे ऐकून आईने त्याच्या लग्नाचा विषय बाबांकडे काढला नाही. पण ती अजूनही ययातीला कुकुल बाळ समजत होती आणि बाबा तिच्या मुठीत होते. त्यामुळे ययातीची पराक्रम गाजवण्याची सगळी स्वप्ने जमिनीत पुरून ठेवलेल्या सुवर्ण मुद्रांसारखी झाली होती. ती असून नसल्यासारखी होती. यातून बाहेर कसे पडावे या विचारात असतानाच अचानक एक सुवर्ण संधी त्याच्याकडे चालून आली. नगर देवतांचा दहा दिवस चालणारा वार्षिक उत्सव जवळ आला होता. दूर दूरच्या नगरातून, खेड्यातून लोकांचे लोंढेच्या लोंढे या उत्सवासाठी यायचे. कथा कीर्तने, पुराणे प्रवचने, भजन पूजन, नृत्य संगीत, सोंगे, नाटके अशा अनेक गोष्टी या उत्सवात व्हायच्या.
या वर्षी उत्सवाच्या शेवटच्या दिवसाच्या खेळात सेनापतींनी साहसी सैनिकांना प्रोत्साहन देण्याच्या हेतूने एका नव्या क्रीडेचा समावेश केला होता. या खेळात एका वेगाने धावणाऱ्या घोड्याला मद्य पाजून मोठ्या वर्तुळाकार रिंगणात सोडून देणार होते. तो चौखूर धावू लागल्यावर स्पर्धकाने मिळेल तिथे त्याला गाठून त्याच्यावर मान ठोकायची होती आणि त्या प्रांगणात पाच फेऱ्या घालून त्याला न थांबवता खाली उतरायचे होते. खेळात भाग घेणाऱ्या प्रत्येक नवीन सैनिकासाठी नवा तेजस्वी घोडा क्रीडेसाठी आणणार होते. खरे तर हा खेळ सर्वसामान्य सैनिकांसाठी होता. त्यात युवराजाने भाग घेणे कुणालाच पटण्यासारखे नव्हते. हा उन्मादक खेळ सुरू झाला. ययाती अतृप्त मनाने पण उत्सुक डोळ्यांनी आईबाबांजवळ बसला होता. चार घोडे आले आणि पाचवी फेरी पूर्ण व्हायच्या आतच एखादा चेंडू फेकावा तसे वरच्या वीराला फेकून देऊन ते निघून गेले. पाचवा घोडा प्रांगणात येत असताना तो एखाद्या भव्य रेखीव राक्षसासारखा दिसत होता. त्याचे लाल लाल डोळे, फेंदारलेल्या नाकपुड्या, देहाच्या मोहक पण उन्मत्त हालचाली यांनी सगळ्यांच्या डोळ्यात भीती, आश्चर्य आणि उत्सुकता दिसू लागली. सहा सेवक त्याला बांधून प्रांगणात आणत होते, पण त्यांनाही तो जुमानत नव्हता. त्याला प्रांगणात सोडण्यात आले. तो निनादत एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे गेला. त्या घोड्यावर बसू पाहणारा पहिला सैनिक अपयशी ठरला होता. त्याला दूर फेकून देऊन घोडा वेगाने स्वच्छंदपणे धावत होता. दुसरा, तिसरा, चौथा, अनेक सैनिक आले आणि पडले. तो घोडा कुणालाच दाद देत नव्हता. आता पुढे काय होणार म्हणून सगळे डोळ्यात प्राण आणून पाहू लागले. इथे ययातीच्या कानात कुणीतरी गंभीर स्वराने म्हणत होते, उठ ययाती उठ, तू हस्तिनापूरचा भावी राजा आहेस, पराक्रमी पुरुरव्याचा पंतू आहेस, शूर नहुषाचा पुत्र आहेस. ययाती ताडकन उठला, दोन पावले पुढे आला. आईने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिच्याकडे लक्ष न देता ययाती रिंगणात उतरला. त्याला आता फक्त तो उन्मत्त घोडा दिसत होता. विजयी मुद्रेने तो घोडा सुद्धा ययातीकडे पाहत होता, जणू काही त्याला आव्हान देत होता. क्षणाक्षणाला त्याच्यातले आणि ययातीमधले अंतर कमी होत होते. मधल्या काही क्षणात काय झाले हे कळायच्या आतच घोड्यावर ययातीची घट्ट मांड बसली असून तो धूळ उधळत वाऱ्यासारखा धावत आहे हे त्याच्या लक्षात आले. ययाती झंझावातावर आरूढ झाला होता. त्याच्या हातांनी आणि पायांनी त्याने विजेला अंकित केले होते. पहिली फेरी संपली, दुसरी सुरू झाली. सभोवार पसरलेल्या विशाल जनसमुदायात कौतुकाच्या आणि आनंदाच्या प्रचंड लाटा उठल्या. तो तेजस्वी घोडा आणि ययाती दोघेही उन्मत्त होते.
दुसरी, तिसरी, चौथी, आणखी तीन फेऱ्या संपल्या. शेवटची पाचवी फेरी सुरू झाली. न भूतो न भविष्यती असा पराक्रम ययातीने केला होता. त्याचे कुमार वयातील सोनेरी स्वप्न सत्यात उतरले होते. पाचवी फेरी आता संपत आली होती. आई बाबा बसले होते तिथून थोडे पुढे गेले की फेरी संपणार होती. ययाती त्यांच्या आसनाच्या बाजूने जाऊ लागला. मगाशी आपल्याला अडवणाऱ्या आईचा चेहरा आता किती आनंदी झाला असेल ते पाहण्याची त्याची इच्छा झाली. घोडा त्या आसनाच्या थोडेसे पुढे गेला न गेला तोच ययातीने मागे वळून पाहिले. मोहाचा एकच क्षण. त्या क्षणी घोड्यावरची ययातीची मांड किंचित सैल झाली आणि काय होतं हे कळायच्या आधीच त्या तापट घोड्याने ययातीला हवेत भिरकावून दिले.